नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला विनंती असेल, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि हो, जास्तीत जास्त लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत, तर बातमी बाबत काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. आजचा विषय आहे, मनपाला काय जहागिरी समजली काय? धुळे महानगरपालिका धुळे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रारूप प्रभाग रचना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली. जशी ही रचना जाहीर झाली तशी भावी उमेदवारांचं पीक दिसायला लागले. कुणी सहा महिन्यापासून कामाला लागले होते, कुणी एक वर्षापासून, तर कुणी दोन वर्षापासून. भावी उमेदवारांचं ठीक आहे हो, नवीन उमेदवारांचं ठीक आहे, ज्यांनी त्यांनी स्वप्नही पाहावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, स्वप्न पाहिले पाहिजे. परंतु काही उमेदवार ज्यांच्या घरात दहा ते पंधरा वर्षापासून नगरसेवक पद आहे, तेच ते चेहरे धुळे शहरातील नागरिक या चेहऱ्यांना पाहून वैतागले आहेत, पण तोंडावर कोणीच बोलत नाही. हेच चेहरे फक्त महापालिका लुटण्यासाठी उमेदवारी करत असतात, अशी जोरदार चर्चा गल्लोगल्लीत खुंटा खुंटावर चर्चा रंगलेली आहे. सर्वच पक्ष आता मनपा निवडणूक स्वबळावर लढणार आहेत अशी चर्चा आहे. ज्या पक्षांना मागील पंचवार्षिक मनपा निवडणुकीत पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक धुळेकर जनतेने यांच्या झोळीत टाकले होते, त्यांनी काय दिवे लावले हे अख्ख्या धुळे शहराने पाहिले आहे. म्हणूनच सवाल असा उभा राहतो की सर्वच पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहेत, मग विधानसभा लोकसभेला युती का केली? लोकांना मूर्ख समजतात का? लोकांना मूर्ख बनवण्यासाठी ही युती केली का? अहो, लोकांना उल्लू समजता का आपण? म्हणूनच नागरिकांनी हे पक्क लक्षात घेतलं पाहिजे की यांच्या भूलथापांना बळी पडू नका. यांनी कितीही मोठी मोठी आश्वासनं दिली, कितीही मोठी मोठी फेकली तरी यांना त्यांची जागा दाखवा. दुसरा सवाल असा उभा राहतो की मागील मनपा पंचवार्षिक निवडणुकीत धुळेकर जनतेने ज्या पक्षांच्या भूलथापांना इथले लोक बळी पडले त्या पक्षाच्या भूलथापांना आता अजिबात पडू नका. कोणत्याही पक्षाला बहुमत देऊ नका. कारण काय तर हे राष्ट्रवादी बीजेपी, अजित पवार गट, शिंदे गट वेगवेगळे लढतील या निवडणुकीत, परंतु त्यांची युती छुपी राहील हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे निवडून आलेले नगरसेवक पुढील पाच वर्ष तुमच्या उरावर बसतील. या मनपा निवडणुकीत संदर्भात आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार यांनी एक कविता लिहिली आहे, कविता ऐका. आई बापाने मनसोक्त लुटली, मनपा रूपी द्रौपदीची साडी फेडली. आता पोरं बाळ ही चाटून पुसून खाण्यासाठी सज्ज झाली. पाहून धुळेकरांची मान खाली झाली. आई बापाने मनसोक्त लुटली. पहा होते ठेकेदार सोबतीला. काय म्हणतात राजेंद्र सोनार? पहा होते ठेकेदार सोबतीला, अधिकाऱ्यांनीही टक्केवारीचा काला मोडला. जनतेचा सेवक सब ठेकेदार झाला. सर्व टेंडर राजकारण्यांनीच लाटली. पाहून धुळेकरांची मान खाली झाली. आई बापाने मनसोक्त लुटली. घराणेशाहीची व्याख्या नवीन निष्ठावंताला अंगठा दाखवी, पन्नास लाखात घेऊन तिकीट, लाज बघा हो यांनी टाकली. मग पाहून धुळेकरांची मान खाली झाली. आई बापाने मनसोक्त लुटली. आता बदल हवा, घडवू इतिहास नवा, निवडू चारित्र्यवान, वाढेल धुळ्याची शान. विसरू टक्केवारीची गाणी, करू विकास, रोज मिळेल पाणी. चांगली लोक निवडून आणू, घाण साफ करूया, कृष्ण रूपात द्रौपदीची इज्जत राखूया. या मनपा निवडणुकीत संदर्भात आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार यांनी एक कविता लिहिली आहे, कविता ऐका. सत्तेची गुर्मी, पैशांचा माज, ईव्हीएमचा घमंड, मनपा निवडणुकीत येना चौलबे केला तो होबे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, चार दिवसाआड पाणी, कचऱ्यांची तीच कहाणी, येना चोलबे खेला तो होबे. वाटा कितीही फुली, तुम्ही वाटा कितीही फुली, नीतिमत्तेच्या बाजारात जनता फसली चिखलात, येना चोलबे खेला तो होबे. निष्ठावंतांना गाडा, उपऱ्यांना तारा, गेली कुठे पक्षाची विचारधारा? करू नका घराणेशाहीची पोषण, येना चोलबे खेला तो होबे. म्हणून पुसता आहे धुळे, पुसता आहे धुळे शहर तुम्हाला विचारत आहे, आमच्याशी दगाफटका होणार नाही ना? विचारतो आहे तुम्हाला, आमच्याशी दगाफटका होणार नाही ना? आमच्याशी खेळ होणार नाही ना? आणि झालाच तर कोण जबाबदार? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत? बातमीला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रविकुमार राजा परवानगी. नमस्कार.